तानाजी गळगुंडे हे नाव घेतलं की आठवतो सैराट चित्रपटातील प्रदीप. परशाचा असा मित्र ज्याने आर्ची आणि परशासाठी स्वतःचा जीवही धोक्यात घातला होता. सैराट चित्रपटाने फक्त आर्ची आणि परशालाच प्रसिद्ध नाही केलं, तर प्रदीपलाही अमाप प्रसिद्धी मिळवून दिली. सैराटनंतर तानाजी गळगुंडे अनेक मालिका, चित्रपट आणि वेब सिरीजमध्येही दिसून आला. परंतु तुम्हाला त्याची खरी गोष्ट माहितीये का? तानाजी गळगुंडे एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला. लहानपणापासूनच अपंग. आजपर्यंत त्याच्यावर जवळपास आठ शस्त्रक्रिया झाल्यात, परंतु कशाचाही फायदा झालेला नाहीये. परंतु या संकटावर मात करत त्याने अभिनय क्षेत्रात मोठं नाव कमवलंय. सध्या तो गावीच असतो. अभिनयाची संधी मिळाली तर काम करतो आणि त्याचबरोबर शेतही पाहतो. सैराट मराठी चित्रपट विश्वाच्या इतिहासातील सर्वात यशस्वी चित्रपट आहे. चित्रपटाने शंभर कोटी रुपयांची कमाई केली होती. दोन हजार सोळा मध्ये रिलीज झालेल्या चित्रपटाला आज जवळपास आठ वर्ष पूर्ण झाली, तरीही प्रेक्षकांच्या आठवणीत हा चित्रपट तितकाच ताजा आहे. तर तुम्हाला आठवता का तानाजी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तानाजी.